आणि अजून एक गोष्ट मित्रांनो मला दादांबद्दल सांगायची आहे. मी दादांना आधी भेटलो नव्हतो कधी. कोविडच्या दरम्यान मी दादांना फोन केला होता एकदा. मला ही संधी मिळते दादा म्हणून शेअर करतोय, मला माहीत नाही अं, ही शेअर करण्याची जागा आहे की तो दिवस आहे की नाही मला माहीत नाही, पण माझ्या मनात आलं, मला जस्ट आठवलं म्हणून मी बोलतोय. दादांना त्याआधी मी भेटलो नव्हतो पर्सनली, पण मला कोविडमध्ये नाशिकमधून खूप फोन्स येत होते. माझे कलाकार मित्र, त्यांना बेड्स मिळत नव्हते. खूप ओळखीचे काही होते, फॅमिली मेंबर्स होते, लांबचे दूरचे, सगळी सगळीकडचे लोक होते, त्यांना मिळत नव्हतं. तर कुठून कुठून ते प्रयत्न करत होते, दादा असं होतंय ते होतंय. मला कुठून तरी आमच्या या गोकुळ दादांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की समीर दादा एक कोविड सेंटर ओपन करत आहे जिथे बेड्स अवेलेबल होतील. मी फक्त दादांना फोन केला आणि दादांना सांगितलं की दादा असं असं आहे, माझे कलाकार मंडळी आहे आणि काही त्यांच्या फॅमिलीतले मेंबर्स आहेत आणि काही मला न ओळखणारे किंवा मी प- त्यांना ओळखत नाही पर्सनली, पण असे काही लोक आहेत त्यांना बेड्स मिळत नाही आहेत, तर मला प्लीज सांगा की कसं आपल्याला त्यांना हेल्प करता येईल. तर एका फोनवर माझ्या मित्रांनो दादांनी बेड सगळ्यांना अवेलेबल करून दिले. ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यावेळेला त्यांनी आधार दिला, इथे खूप कलाकारांना आधार दिला, माझे मित्र खूप त्यांना सपोर्ट केला, खूप कलाकार त्यामुळे आजही दादाच्या हाकेला धावून पहिले येतात. त्यानंतर दादांचा कधीही फोन आलाय मला तेव्हा मी नाशिकमध्ये तुमच्या सेवेसाठी उपस्थित राहिलेलो आहे. काहीही झालं तरी मी, कारण अशा वेळेला दादांनी मदत केली होती, ती साथ दिली होती, तो सपोर्ट दिला होता, तो फार गरजेचा होता दादा. तर त्या सगळ्यांच्या वतीनं thank you very much.